हा ग्रुप उमरीमध्ये आहे मागील एक वर्षापासून, तर त्याला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या निमित्ताने आता सध्याची परिस्थिती बघता आपण दुसरा काही कार्यक्रम ठेवू शकत नव्हतो. त्यामुळे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्या निमित्ताने आपण काय करू शकतो हे लक्षात घेऊन आपण आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये कोरोनाची तपासणी घेतलेली आहे. व त्याचं मुख्य कारण म्हणजे आता पाऊस पडलेला असल्यामुळे पाण्यामध्ये चेंज झाले आणि सगळ्याला सर्दी, ताप, खोकला आलेला आहे. आणि आपल्याला काय वाटतंय की सर्दी, ताप, खोकला आल्यामुळे काय होतंय, कोरोना होतो, ही भीती आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे. पण तसं नसतं. कोरोनाचे लक्षणं वेगळे असते आणि सर्दी, ताप, खोकला या गोष्टीचे लक्षणे वेगळे आहे. त्यामुळे आपल्या सामान्य माणसाला जो एक काय मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की आपल्याला पण असेल का, हे त्यांच्या मनामधून काढण्यासाठी आपण मशीन आणली आणि त्या माध्यमातून आपण उमरीमध्ये सकाळी कार्यक्रम केला, पूर्ण गावामध्ये चेकअप केलं आणि नंतर इथं आलेलो आहे. तर कोणालाही कसलाही धोका नाही आहे, सगळ्यांचा रिपोर्ट एकदम चांगला आलेला आहे. त्यामुळे सर्दी, ताप, खोकला हेच कोरोना आहे असं समजायचं नाही, तर त्यामध्ये खूप खूप प्रकार आहे. त्यामुळे बिनधास्त राहता, न भीता आपण सुरक्षित आहे, आपलं गाव सुरक्षित आहे हे फक्त दाखवून देण्यासाठी युवा प्रतिष्ठान ग्रुपच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो सकाळपासून आतापर्यंत यशस्वीरित्या पार पडलेला आहे. त्याचमुळे तुम्ही सहकार्य केलं, तुमचंही धन्यवाद. आणि तसेच आमचे युवा प्रतिष्ठानचे सर्व मावळे या ठिकाणी आले, या सगळ्यांचं धन्यवाद. आणि या ठिकाणी दोन शब्द का संस्थापक अध्यक्ष बोलतील असं मी त्यांना सांगतो.
सर्वांना नमस्कार. आत्ताच आमचे माजी युवा प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष Sandip Gadekar या ठिकाणी तुम्हाला जे आपण हा कार्यक्रमचा उद्देश काय होता आणि आमच्या प्रतिष्ठानचा पण उद्देश काय होता या ठिकाणी आपल्याला सर्व सांगितलेलं आहे. तरी पण आपल्या गाव असेल, उमरी असेल, त्यानंतर पवार तांडा असेल, आडे तांडा असेल, आम्ही सकाळपासून सर्व घरोघरी जाऊन आपल्या माता माऊली असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, लहान मुलं असतील, आपण सर्वांचे घरोघरी जाऊन या ठिकाणी योग्य रीतीनं त्यांची तपासणी थर्मोमीटरनं केली आहे. आणि या ठिकाणी आम्हाला थर्मोमीटरसाठी म्हणजे कमीत कमी 7 ते 8 हजार रुपये आम्हाला लागत होते. तर आम्ही 20 तारखेचं नियोजन करत होतो. करत असताना आमच्याच लक्षात आलं की आपण एवढी मोठी मशीन या ठिकाणी आणू शकत नाही आणि आपल्याला त्याचं काम एकच दिवसासाठी आहे. तर आम्हाला या ठिकाणी सन्माननीय माजी आमदार अनिलरावजी चव्हाण यांच्या म्हणजे लक्षात आलं की यांना ना अशी अशी अडचण आहे. तर या ठिकाणी शिवभक्त Sandip Gadekar यांच्याशी त्यांनी संवाद साधला आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला मशीन दिली आणि त्याबद्दल मी सर्वप्रथम अण्णाचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी हे काम सोपं करून दिलं. आणि त्यानंतर आम्ही आता या ठिकाणी वृक्ष लागवड करणार आहोत. तर या ठिकाणी मागच्या वर्षी आम्ही काही वृक्ष लागवड केली होती आणि ती नुसती लावलीच नाही तर ती जगवली. आणि या ठिकाणी तुमच्या इथं मंदिरापाशी आम्ही एक वड दिला होता, तर त्यांची तुमच्या तांड्यामध्ये खूप काळजी घेण्यात आली आणि तो आता आम्ही बघितला तर या ठिकाणी वाढत आहे. तर असेच आम्ही या ठिकाणी कार्य करत आहोत. आता सध्या सर्वांनी एकच सांगू इच्छितो की सध्या गावात वातावरण कोरोनाविषयी चांगलं आहे, म्हणजे कोणाच्या काही आता आता त्यांनी सांगितलं की पाणी पडत आहे, तर माझे शेतकरी बांधव असतील या ठिकाणी सध्या भिजून येत आहे, तर त्यांना सर्दी खोकला होण्याची दाट शक्यता असते. पण कोरोनाचे जे लक्षण आहेत पण ते हे सर्दी खोकला नसून नुसतं सर्दी आणि खोकला हे कोरोनाचे लक्षण नाही आहेत. तर तेच या ठिकाणी युवा प्रतिष्ठानच्या लक्षात आलं आणि त्यानुसारच या तपासणीचा उद्देश होता. आणि आम्ही आता इथे पण सांगत आहोत, गावात पण सांगणार आहोत की कोणी या ठिकाणी फक्त स्वतःची काळजी घेऊन घरीच राहा आणि शेतात आपण काम करत असल्यामुळे आपल्याला कोरोना या ठिकाणी शिरकाव करू शकत नाही, पण तरी आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर जालना रामनगर या ठिकाणी जात असाल तर तोंडाला मास्क असल्याशिवाय किंवा रुमाल असल्याशिवाय बाहेर पडू नका, ही सर्वांनी काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.
सुरेश.